आका असू देत नाहीतर आकांचे आका, त्याला जेलमध्ये जावंच लागेल. बीडच्या संतोष देशमुख प्रकरणावरून भाजपचे आष्टीचे आमदार suresh dhas चांगलेच गरजलेत. हिवाळी अधिवेशनात बीड प्रकरणावरून suresh dhas बोलत होते आणि सगळं सभागृह सुन्न होऊन ऐकत होतं. santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर व्हिडिओ कॉल करून मारेकऱ्यांनी त्यांच्या आकाला तो व्हिडिओ दाखवल्याचा आरोप धस यांनी विधानसभेत केला होता. त्यावरून बरीच खळबळ माजली होती. नुकतीच शरद पवार यांनीही बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह santosh deshmukh यांच्या कुटुंबाची भेट घेतली. प्रकरण एवढं खोलात चाललंय की धस यांच्या प्रखर आणि आक्रमक भूमिकेमुळे आता मुख्यमंत्र्यांनीही ॲक्शन मोडवर येत या प्रकरणी दोषींवर कारवाई होईल अशी ग्वाही दिली आहे. बीडचं प्रकरण अत्यंत गंभीर आणि गुंतागुंतीचं होत असताना ते सातत्यानं लावून धरत अग्रेसिव्ह होऊन बोलणारे suresh dhas सध्या सर्वांच्या चर्चेचा विषय बनलेत. पण त्यांनी खास लक्ष वेधून घेतलं ते त्यांच्या एका वक्तव्यानं. देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राईट हँड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मिक कराड यांचं नाव या प्रकरणात हिट लिस्टवर असताना suresh dhas यांनी या प्रकरणाच्या अनुषंगाने आकांचे आका असा केलेला उल्लेख त्यामुळे सगळ्यांचेच कान टवकारलेत. आता suresh dhas एवढे अग्रेसिव्ह का झालेत? आपल्या तिखट शब्दांनी हिवाळी अधिवेशन गाजवून सोडणारे हे धस आहेत तरी कोण? मुंडेंचं त्यांच्याशी नेमकं वैर तरी काय, हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. कर नाही त्याला डर कशाला असा आरोप आमदार suresh dhas यांनी नुकतंच पंकजा मुंडे यांच्यावर केला. पंकजा मुंडेंनी माझ्या मतदारसंघात भाजपचं काम केलं नाही असं टीकास्त्रही त्यांनी पंकजा मुंडे यांच्यावर सोडलं होतं. त्यामुळे भाजपमधील पक्षांतर्गत वाद वाढत जाण्याची शक्यता तर आहेच, पण आता देशमुख हत्या प्रकरणात धस यांनी असा खुलासा केला की आरोपी हे वंजारी आहेत. त्यामुळे अप्रत्यक्षपणे धस धनंजय मुंडे यांच्याकडे निशाणा करतायत की काय अशी शंका सगळीकडून उपस्थित होताना दिसते. देशमुख हत्या प्रकरणाचा छडा लावू पाहणाऱ्या धस यांनी या प्रकरणाच्या निमित्ताने धनंजय मुंडेंवर साधलेला निशाणा आणि पंकजा मुंडे यांच्यावर केलेल्या आरोपामुळे हे प्रकरण आता कसं वळण घेईल हे सांगता येत नाही. पण आपल्याच पक्षात असलेल्या पंकजा मुंडेंशी आणि महायुतीतल्या घटक पक्षाचे नेते असलेल्या धनंजय मुंडेंशी एवढं वैर धस का ओढवून घेत आहेत आणि अचानक ते फोकसमध्ये कसे आलेत यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कारण धस यांची राजकारणातली घोडदौड थोडी मंदावल्याचं बोललं जात होतं. तेव्हा suresh dhas यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिलाय ते आता पाहूयात. तर suresh dhas हे पहिल्यापासून एकदम रोखठोक व्यक्तिमत्वाचे राहिले. चुकीला चूक म्हणायला ते कधीही भीत नाहीत अशी धसांची ओळख. त्यामुळे स्पष्टपणे बोलण्याची ही सवय त्यांना अनेकदा अडचणीत आणते. बऱ्याच किरकोळ मुद्द्यावरून ते थेट भांडणावर उतरतात असं बोललं जातं. धस आधी भारतीय जनता पक्षात होते. सरपंच पदापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली होती. 1999 मध्ये ते पहिल्यांदा भाजपमधून आमदार झाले. गोपीनाथ मुंडे यांचा त्यांच्यावर वरदहस्त होता. गोपीनाथ मुंडे यांचा करिअरचा ग्राफ जसजसा वाढत होता तसतसे suresh dhas गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय होत गेले. 2004 मध्ये ते निवडून आले, पण नंतर त्यांचे गोपीनाथ यांच्याशी असलेले संबंध बिघडत गेले. गोपीनाथ यांचे कट्टर विरोधक म्हणून त्यांनी बीडमध्ये जम बसवायला सुरुवात केली. त्यातूनच धस यांनी भाजपला रामराम ठोकला. 2009 मध्ये त्यांनी राष्ट्रवादीसोबत जवळीक साधली. 2014च्या निवडणुकीत त्यांनी गोपीनाथ यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण ते पराभूत झाले. त्याच काळात गोपीनाथ मुंडे यांचा मृत्यूही झाला होता. पंकजा मुंडे तेव्हा राजकारणात सक्रिय व्हायला सुरुवात झाली. त्यावेळी suresh dhas भाजपसोबत पुन्हा एकदा जुळवून घेत होते, पण म्हणावं तसं त्यांचं मुंडे घराण्याशी काही सूत जुळलं नाही आणि धस यांनी मुंडे घराण्याशी आपला वाद कायम ठेवला. दोन्ही नेते मुंडे आणि धस एकाच पक्षात राहून देखील म्हणजे भाजपमध्ये राहून देखील त्यांचं सूत काही म्हणावं तसं जुळलं नाही. त्याचा परिणाम मात्र धस यांना भोगावा लागला. 2014 आणि 2019च्या दोन्ही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पण यावेळी 2024च्या निवडणुकीत त्यांना भाजपकडून तिकीट मिळालं आणि ते पुन्हा एकदा चौथ्या टर्ममध्ये आमदार झाले. बीडमध्ये वंजारी ओबीसी आरक्षण असा रंग चढत असताना मराठा आरक्षणासाठी धस उभे राहिले. सक्रियपणे रॅली काढत त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरला होता. हा चेहरा लक्षात राहिला आणि फेमस देखील झाला. यंदाच्या विधानसभेत त्यांना यश मिळालं आणि ते ॲक्शन मोडवर आले, ते बीडच्या देशमुख हत्या प्रकरणात मांडत असलेल्या भूमिकेमुळे. संसदेतही आता बीडचं प्रकरण जोर धरू लागलंय ते फक्त धस यांच्यामुळेच. देशमुख हत्या प्रकरणच नाही तर सुरेश धसांनी अधिवेशनात अनेक पाढे वाचलेत. विरोधकांना नाही तर फडणवीस सरकारलाच त्यांनी आता धारेवर धरले. बीड प्रकरणात धनंजय मुंडे यांचे थेटपणे नाव घेण्यास त्यांनी नकार दिला असला तरी santosh deshmukh हत्या प्रकरणात त्यांचा सहभाग असेल तर आकांचे आकाही जेलमध्ये जातील असं वक्तव्य करून suresh dhas यांनी चांगलंच वातावरण निर्माण केलंय. दरम्यान या प्रकरणात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करतंय का असा सवाल जेव्हा जितेंद्र आव्हाडांनी केला होता त्यावर suresh dhas असं म्हणाले की जितेंद्र आव्हाड काय बोलले मला माहित नाही, पण पंकजाताईंनी दसरा मेळाव्यात आकांची ओळख सांगितली होती. या प्रकरणात ते असतील असं मला वाटत नाही, मात्र आका असतील असं वाटतं. santosh deshmukh यांना मारण्यासाठी त्यांनी काही ऑर्डर सोडली असेल तर ते आकांचे आका देखील बिनभाड्याच्या खोलीत म्हणजेच जेलमध्ये जातील असं सूचक वक्तव्य त्यांनी केले. त्यामुळे आता हे वातावरण गरम होत जाणार असं सध्या तरी दिसतंय. धस यांच्यामुळे धनंजय मुंडे यांचं करिअर धोक्यात आलं तर suresh dhas यांचं काय होणार असा सवाल उपस्थित होत असला तरी सध्या मात्र suresh dhas जायंट किलर ठरत असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला याविषयी काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.